नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 7 एप्रिल 2024. तर आजपासून पुढील 5 ते 6 दिवस म्हणजेच 11 तारखेपर्यंत, 11-12 तारखेपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये तापमानामध्ये वाढ होणार आहे. त्यामध्ये बऱ्याच म्हणजे एकूण संपूर्ण राज्यामध्येच तापमानामध्ये वाढ होणार आहे, पण जास्त तापमान हे विदर्भ आणि नाशिक विभागामध्ये वाढलेले जाणार आहे. या तापमान वाढ ही 44 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल. काही भागामध्ये 45पर्यंत जाण्याची शक्यता आहे, पण 44 मात्र बऱ्याच ठिकाणी तापमान राहील. तर या कालावधीमध्ये म्हणजेच 7पासून दिनांक 7, 8, 9, 10, 11 आणि 12 या कालावधीमध्ये 5 ते 6 दिवसाच्या कालावधीमध्ये 13 तारखेपर्यंत काही भागामध्ये तर आपल्या शेतकऱ्यांनी जी काढणीला आलेली आहे पिकं आहेत त्या पिकांची काढणी करायची आहे, जेणेकरून पुढे पुन्हा पावसाची शक्यता आहे. तर 12 तारखेपासून पुढे पावसाची शक्यता आपल्या राज्यामध्ये 12 तारखेपासून पुढे. तर तो पाऊस मेघगर्जनेसह गडगडाटी पाऊस व तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो पाऊस दक्षिण महाराष्ट्राकडून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर, सोलापूरचा काही भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, दक्षिण कोकण ह्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये 12 तारखेपासून पुढे तर काही भागामध्ये 12 तारखेला सुद्धा पावसाचं वातावरण झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्यामध्ये दक्षिण कोकणामध्ये आणि विदर्भाच्या काही भागामध्ये शक्यता आहे त्याच्यामध्ये. पण 12पासून पुढे मात्र वातावरण बिघडणार आहे, खराब होणार आहे. पण आपले जे पीक आहे ते 12 तारखेच्या आत किंवा 12 तारखेपर्यंत तुम्ही काढून घ्या. 13-14पर्यंत सुद्धा तुम्ही काढू शकता, पण त्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण उर्वरित जे सरासरी जे आपले 12 तारखेपर्यंत काढण्यात झाले त्याचं चांगलेच येतं. आणि पाऊस मात्र 12 तारखेपासून पुढे सुरुवात होईल तुरळक ठिकाणी. आणि पावसाचे प्रमाण जे आहे ते 15 तारखेपासून पुढे वाढणार आहे. 15, 16, 17, 17, 18 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि हे पाऊस मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे, नुकसानकारक पाऊस पडणार आहे हा. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काढणी लवकरात लवकर करणे गरजेचे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.